नमस्कार मित्रांनो, महाशिवरात्री म्हटल्यावर आमच्याकडे तर रताळाशिवाय काहीच खात नाही. कुठे कुठे साबुदाणा खाल्ला जातो, पण माझ्याकडे खातच नाही. नेहमी काय होते, आपण रताळं उकडून किंवा भाजूनच खाऊन घेतो, पण आज आपण रताळापासून वेगळं काही पदार्थ करणार आहोत. उपवासाचा पदार्थ एक करणार आहोत आणि एक सर्वजण खाऊ शकेल असं असे दोन पदार्थ करणार आहोत. चला तर मग झटपट सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी उपवासाच्या पदार्थापासून सुरुवात करायची आहे. आज आपण उपवासासाठी गोड शिरा करतोय. त्यासाठी इथे मी तीन रताळ घेतले आहे. तर रताळाचे दोन प्रकार असते, एक असतो पांढरा आणि दुसरा असतो लाल. तर लालवाला रताळ या पांढऱ्यापेक्षा गोड असतो चवीला. तर या रताळांना तुमच्याकडे काही वेगळं काही म्हणत असाल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण गाव बदलला की शब्द पण बदलतो असं एक म्हण आहे, म्हणून विचारलं. आणि वेगळा शब्द आमच्या पण कानावर यावा असं आम्हाला वाटतं. तर रताळे आपल्याला सोलून घ्यायचे आहे, म्हणजेच याचे साल काढून घ्यायचे आहे, कारण यावरती बुरे वगैरे असते, त्यामुळे हे साल काढायचे आहे. तर अशाच पद्धतीने सर्व रताळाची साल आपण काढून घेऊया. तर इथे मी सर्व रताळांचे साल काढून घेतले आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला हे खिसणीने खिसून घ्यायचे आहे. तर रताळ खिसण्यासाठी एक ताट घेतले आहे आणि अशा प्रकारची खिसणी घेतली आहे. आपल्याला हे रताळ नॉर्मल खिसून घ्यायचे आहे, जसे आपण गाजर पण खिसतो ना त्याच प्रकारे रताळ खिसून घ्यायचे आहे. तर हे अशाच पद्धतीने मी सर्व रताळ खिसून घेते. तर इथे आपले सर्व रताळ खिसून झाले आहे. रताळ खिसले की लगेचच आपल्याला शिरा करायला घ्यायचा आहे, कारण असंच आपण रताळ हे खिसून ठेवलं तर हे कारपट पडायला सुरुवात होते. शिरा करण्यासाठी कढईमध्ये दोन चम्मच साजं तूप टाकायचं आहे आणि कढईला सर्वीकडून तूप लावून घ्यायचं आहे, कारण हे रताळाचं खीस नॉर्मल कढईला चिकटते. तुमच्याकडे नॉनस्टिक कढई असेल तर तुम्ही ते पण घेऊ शकता. तर तुपामध्ये काही बदामाचे काप घातले आहे. याला थोड्या वेळांसाठी भाजून घ्यायचं आहे. नंतर जे आपण रताळ खिसून घेतले होते ते यामध्ये ॲड करायचे आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे. कढईच्या अगदी खालच्या तळापासून ढवळायचं आहे. कढई जाड तळाची घ्यायची आहे, म्हणजे ढवळण्यासाठी सोपं जाईल. दोन मिनिटांसाठी हे ढवळल्यानंतर यावरती एक प्लेट झाकून पुन्हा दोन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे आणि मधोमध तळापासून फिरवून घ्यायचं आहे.
ते झालं की यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आहे. तर साखर कमी जास्त तुम्ही तुमच्यानुसार करू शकता. तुम्ही गूळ पण यामध्ये ॲड करू शकता. त्याचसोबत एक चम्मच विलायची पूड पण टाकायची आहे. हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर एका मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे आणि हा गरमागरम शिरा सर्व करायचा आहे. उपवासवाले तर खाऊन खुश होतील, असा अप्रतिम होऊन तयार होते हे. तर अशी हे रेसिपी आहे, नक्की एकदा तरी ट्राय करा. आता दुसरी रेसिपीला सुरुवात करूया. हे पदार्थ कोणी पण खाऊ शकतो, इवन लहान मुलं पण मस्त खातील. तर रताळाचा दुसरा पदार्थ करण्यासाठी इथे मी चार रताळ घेतलेले आहे मीडियम आकाराचे. हे रताळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि एका कुकरमध्ये ॲड करायचे आहे. कुकरमध्ये टाकल्यानंतर यामध्ये दोन गिलास पाणी टाकायचं आहे. दोन गिलासाच्या पाण्यामध्ये हे रताळ शिजून जाते आरामशीर. तर हे गच्च झाकण या कुकरचं लावून घेऊया आणि गॅसवरती ठेवून या कुकरच्या दोन सिट्या ते तीन सिट्या करून घ्यायच्या आहेत. तर रताळं मस्त शिजलेले आहे, एकदा चेक करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त रताळं शिजलेले आहे. हे आता एका बाउलमध्ये काढून घेऊया गार होण्यासाठी आणि असंच आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी ठेवायचं आहे. नंतर आपण याचे साल काढून घेऊया. तर इथे दोन मिनिट झालेले आहे आणि पूर्णपणे हे रताळ गार झालेले आहे. या रताळावरचे आपल्याला आता साल काढून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही ठेवू पण शकता, पण दिसायला ते पुऱ्यामध्ये छान दिसत नाही, त्यामुळे हे साल काढून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने सर्व साल मी काढून घेते. पूर्ण रताळाचं साल काढून झालेलं आहे. आता हे मॅश करून घ्यायचं आहे. मी हातानेच मॅश करते, हवं तर तुम्ही मॅशरने सुद्धा मॅश करू शकता. तर अशा पद्धतीने हे मॅश करून घ्यायचं आहे. रताळाच्या आपण पुऱ्या करतोय, त्यासाठी यामध्ये चार चम्मच पिठी साखर टाकायची आहे. पिठी साखर तुम्ही तुमच्यानुसार म्हणजे खाण्याच्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. नंतर यामध्ये एक चम्मच विलायची पूड टाकायची आहे आणि सोबतच गव्हाचं पीठ पण टाकायचं आहे. गव्हाचं पीठ टाकताना जास्त घाई करायची नाही आहे. हे मळून घेऊया आधी. पीठ मळता मळताच लगेच लागेल एवढं आपण पीठ टाकत जाऊया. तर या पद्धतीने पीठ मळायचं आहे. तर इथे मला पूर्णपणे दोन वाटी पीठ लागलं आहे. पीठ मळताना जास्त घाई करायची नाही आहे, थोडे थोडे पीठ टाकत हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे रेडी झालेलं आहे. एका मिनिटांसाठी असंच ठेवून देऊया.
आता पुऱ्या करून घेऊया. तर त्यासाठी भिजवलेला पिठाचा छोटासा गोळा करून घेऊ, नंतर लाटणीने लाटून घेऊ. तर या पद्धतीने पुऱ्या केल्या तर खूप वेळ जाईल. तर वेळ वाचवण्यासाठी आणि पुऱ्या मस्त गोल येण्यासाठी एक मोठी पोळी लाटून घ्यायची आहे आणि अशा प्रकारच्या डब्याने किंवा झाकणाने याचा गोल आकार कट करून घ्यायचा आहे. तर हे कट करून घ्या झाल्यानंतर गोल पुरी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या करून घेते. पूर्ण पुऱ्या झालेल्या आहे. एक एक पुरी या तेलामध्ये सोडायच्या आहे आणि तेल पण गरम झालेलं आहे. जास्त तेल गरम करायचं नाही आहे, कारण वरतून पुऱ्या लाल येईल आणि शिजेलच नाही. तर पुरी टाकल्यानंतर लगेचच पुरी फुगत आहे, तुम्ही बघू शकता, मस्त टम फुगली आहे पुरी. तर अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या मी तळून घेते. हे झाल्या आहेत, एका चाळणीवर ते काढून घेते. चला तर मग दोन्ही पण पदार्थ रेडी झालेले आहे. नक्की एकदा तरी ट्राय करा, अप्रतिम होऊन तयार होते. आणि या पुरीसोबत मी आंबट दही सर्व केला आहे, पातळ दही, कारण आंबट आणि गोडचा कॉम्बिनेशन अप्रतिम होऊन तयार होते. नक्की एकदा तरी ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.